अरे पगार आमच्या हक्काचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
पालिका कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिकच्या मनमाडमध्येच सिटू कामगार संघटनेच्या वतीने पालिका गेटसमोर जोरदार निदर्शने करीत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी लाल बावटा घेतलेले कामगार मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पालिका कामगारांचे वेतन व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्ती दरमहा पाच तारखेच्या आत मिळावे, आश्वासित प्रगती योजना, कालबद्ध पदोन्नती सफाई कामगार व वर्ग तीन व चार च्या कर्मचाऱ्यांना लागू करावी, वारसा हक्क व मयत कामगारांच्या वारसांना तातडीने अनुकंपा तत्वावर नोकरीवर घ्यावे आदींसह विविध मागण्यांकडे आंदोलकांनी लक्ष वेधले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
सी I T कामगार संघटनेच्या वतीनं मनमाड नगर परिषद कामगारांना पगार व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन वेळेवर मिळावी, तसेच स्थानिक प्रलंबित ज्या मागण्या आहेत, आश्वासित प्रगती योजना आहे, पदोन्नतीचे प्रकरण आहेत आणि इतर अनेक कामगार हिताच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, या मागण्यांकडं नगरपालिका प्रशासनाचं, माननीय जिल्हा प्रशासन आणि माननीय महाराष्ट्र शासन यांचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी एक तासाचे गेट निदर्शने करण्यात आलेली आहेत. आणि यानंतरही जर प्रशासनाने आणि शासनाने जर दखल घेतली नाही तर लोकशाही मार्गाने ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे अन्यायग्रस्त आहे, ज्यांना पदोन्नतीपासून आपल्या हक्कापासून डावलण्यात आलेलं आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन सी I टीचे प्रमुख पदाधिकारी आमरण उपोषणाला बसतील आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. त्याकरिता या शासनाला आणि प्रशासनाला आम्ही याद्वारे इशारा देत आहोत.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्री, मनमाड.